नमस्कार, Simple living with Vidya ह्या यूट्यूब चॅनलवर मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचं स्वागत करते. आज ना आपण 2 दिवसाच्या प्रवासासाठी टिकणारी तिखट मिठाची दशमी कशी करायची ते बघायचंय. पण ही दशमी आपल्याला पाण्यामध्ये न मळता दुधामध्ये मळायची. ती कशी करायची आहे ना ते आता आपण बघूया. दशमी करण्यासाठी सुरुवातीला ना आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते परातीमध्ये घेऊया. आता ह्यामध्ये सगळं साहित्य घालत जाऊया. सुरुवातीला आपण तीळ घालूया. ह्यामध्ये 1 चमचाभर तीळ आहेत हे. त्यानंतर अर्धा चमचा जिरापूड, धनापूड अर्धा चमचा, ओवा आहे तो आपण हातावर बारीक करून घालायचा आहे, जरासा क्रश करून असा 1 चमचाभरच घेतला आहे ओवा मी. त्यानंतर थोडासा हिंग, त्यानंतर आपल्याला हळद घ्यायची आहे अर्धा चमचा, लाल तिखट 2-3 चमचे घालू शकतोय आपण, चवीप्रमाणे मीठ, कसुरी मेथी आहे ती थोडीशी हातावर क्रश करून घालायची आपल्याला, लसूण, कोथिंबीर आणि एक मिरची घेऊन की नाही तिखट मिरची आहे त्याचं मी एक थोडंसं वाटण करून घेतले, ते पण आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. ह्याच्यामुळे ना दशम्या खमंग होतात, त्यासाठी मी हे घेतलेलं आहे करून. पिठामध्ये घालायला आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेल ह्यासाठी की प्रवासात ह्या दशम्या आपल्याला 2-3 दिवस टिकवायचे आहेत, त्यासाठी बऱ्यापैकी तेल घ्यायचं आहे आपल्याला. साधारण 2 टेबलस्पून गच्च भरून मी तेल घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं चोळून घ्या. पिठामध्ये सगळं साहित्य घातल्यानंतर ना मी पीठ एकसारखं चोळून घेतले, ज्यामुळे तेल आणि सगळं साहित्य एकसारखं सगळीकडं मिक्स झाले. आता आपल्याला दशमीचं पीठ मळून घ्यायचं आहे, त्यासाठी आपल्याला दुधाचा वापर करायचा आहे. हे दूध आहे ना, हे पॅकेट बंद दूध होतं की नाही, ते फोडून मी घेतलेलं आहे. ह्यामध्ये ना मी पाणी घातलेलं आहे ना हे दूध तापवलेलं आहे. निरसं दूध किंवा आकडी दूध ज्याला म्हणतात ना तसं हे दूध आहे. नेहमीचं पॅकेटमधलंच दूध आहे. त्या दुधामध्ये आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं करून दूध घालायचं आहे आपल्याला. दूध अंदाजे घ्यायचं आहे, कारण ना दुधाचं काय असतंय की पाण्यापेक्षा दुधामध्ये मळलेले पीठ आहे ते खूप घट्ट होत असते, त्यामुळे मळताना थोडंसं सैलसर पीठ मळावं लागते. मी साधारण 2 कप दूध आता इथं घेतलेलं आहे. किती लागेल त्याप्रमाणे आपण हे करायचं. हे बघा, पीठ आपलं मळून झालेलं आहे. इतकं सैलसर मी मळलेलं आहे. आता आपण एक अर्धा मिनटं ना झाकून ठेवायचं आहे. आपलं दूध एवढं उरलेलं आहे त्यातलं साधारण 1-1.5 कपामध्ये आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे आपण झाकून ठेवूया, थोड्या वेळासाठी रेस्ट करूया त्यात.
थोडासा ना तेलाचा हात आपण घ्यायचा आहे आणि हे पीठ पुन्हा एकदा छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, सॉफ्ट झालेलं आहे पीठ आता. आता ह्याचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला दशमी करून घ्यायची. गोळे करून घेतलेत आपण. आता ना पिठामध्ये डीप करून दशमी लाटायला घेऊया. या दशम्या साधारण आपल्याला पातळ लाटायचे आहेत. सुरुवातीला असं करून त्याची छानशी घडी घालून घेऊया. हे बघा, साधारण इतक्या जाडीच्या म्हणजे पातळच आहेत ह्या दशम्या. जितकं शक्य होईल तितकं लाटायचं, त्यामुळे भाजायला छान पडतात आणि टिकायलाही बऱ्या पडतात. दशमी घातल्यानंतर ना थोडीशी आधी फिरवून घ्यायची आणि खालच्या बाजूला थोडीशी भाजली गेली दशमी की इथं वरच्या बाजूला तेल सोडायचं आहे. तेल आपल्याला बऱ्यापैकी लावायचं आहे, कारण ह्या दशम्या 2 दिवस प्रवासामध्ये मऊ राहतात मग, त्यामुळं दाब दिल्यामुळं खालची बाजू व्यवस्थित भाजली जाते. आता आपण ह्या वरच्या बाजूला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि व्यवस्थित पसरायचं सगळीकडे. आता खालची बाजू आपली भाजलेली असते, आता आपण पलटी मारायची आणि असं दाबून दाबून भाजायचं, ज्यामुळे आतून पण व्यवस्थित भाजली जाते ती. हे बघा, दोन्ही बाजूने छान अशी भाजली गेली खरपूस. आता ही थंड करायसाठी बुट्टीमध्ये काढायची. अशा पद्धतीने आपल्या दशम्या करून झालेल्या आहेत ह्या तिखट मिठाच्या प्रवासासाठी लागणार आहे. आणि हे बघा, ह्या दुधात मळून केलेल्या आहेत, त्यामुळे ना ह्या इतक्या सॉफ्ट आहेत, कशाही अगदी हे करा, अगदी सॉफ्ट आहेत, अगदी छान झालेले आहेत आणि खुसखुशीत पण झालेले असतात ह्या, त्यामुळे ह्या प्रवासामध्ये खूप छान टिकल्या जातात. तिखट मिठाच्या दशम्या नेण्याचं कारण हे आहे की ह्या दशमीबरोबर तुम्हाला कुठलीही भाजी वगैरे लागत नाही. लोणचं, दही, गुळांबा अशा कुठल्याही छोट्याशा ह्याच्याबरोबर तुम्ही ही दशमी खाऊ शकता. इवन जर ही फक्त उरळी केली, उरळी करून जरी खाल्ली तरी सुद्धा खूप छान लागते, कारण ह्याच्यामध्ये आपण भरपूर साहित्य घातलेलं आहे. खमंगपणासाठी जी कोथिंबीर, मिरची आणि लसूण घातलेलं आहे ना, त्यामुळं ती दशमी ती खूप खमंग होते. त्यामुळे ते मात्र नक्की करा आणि मस्त खमंग अशा दशम्या करून छान छान अशा प्रतिक्रिया मला द्या. Thank you.